देशामध्ये लोकसभेची निवडणूक जेव्हा सुरू झाली तेव्हा अब की बार 400 पारचा नारा ऐकू येत होता. आता चर्चा निवडणूक मध्यावरती आल्यानंतर अशी होते की बहुमत मिळतंय की नाही. अनेक जण दावा करतायत की भाजपला स्वबळावरती बहुमत सुद्धा मिळणार नाही. तुम्हाला पण तसं वाटतंय की 272च्या खाली भाजप येऊ शकतं?
असं आहे की 412चा जो नारा दिला, पुन्हा पुन्हा जे सांगत होते, त्याच्यानंतर ते 390वर आले, 350वर आले. याचा अर्थ तो ट्रेंड खाली येतो आहे आणि जे 400 पार म्हणत होते ते सुद्धा या बाबतीत जरा जपून असे शब्द वापरायला लागले आणि त्यामुळे तो ट्रेंड असा दिसतोय की तो नंबर कमी होतो आहे. आणि चित्त ठेवून देशाचं जर बघितलं, अजून उत्तरेकडच्या काही भागाच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे आजच लगेच निष्कर्ष फायनल करणं योग्य नाही.
हो.
पण दक्षिणेमध्ये संधी नाही हे तर स्पष्ट आहे. केरळामध्ये नाही, तामिळनाडूमध्ये नाही, कर्नाटकामध्ये कमी दिसते. या सगळ्या ट्रॅकमध्ये जी मागची स्थिती आजच्या स्थितीत काही सुधारणा नाही आहे, जे आहे तोच आहे. आणि तो आत्ताचा ट्रेंड हा भाजपच्या विरोधी आहे. आता त्यानंतर महाराष्ट्रापासून बोलला, आता महाराष्ट्रात मगाशी सांगितल्याप्रमाणे 5च जागा जिथं होत्या त्या ठिकाणी नक्की वाढत आहेत.
हो.
आपण जर मध्य प्रदेशमध्ये गेलो, मागच्या वेळी एकच जागा काँग्रेस होती, सुधारणा होईल असं दिसतं.
एकच जागा.
राजस्थानमध्ये 0 होत्या, सुधारणा होईल असं दिसतं.
गुजरातमध्ये 0.
गुजरातमध्ये 0 होते, आता सुधारणा होईल असं.
बर.
हरियाणा, पंजाब, दिल्ली या ठिकाणी तर आणखीन सुधारणा वाटते. विशेषतः केजरीवालचा पक्ष आणि त्यांना जो प्रतिसाद मिळतो आहे तो बघितल्याच्या नंतर इथे नंबर हा नक्की वाढेल, याच्यात काही शंका नाही. यापूर्वी ओरिसामध्ये भाजप आणि नवीन पटनायक यांच्यात जवळीक होती, पण यावेळेला मोदी ओरिसामध्ये गेल्याच्या नंतर त्यांचा व्यक्तिगत हल्ला पटनायकांच्यावर होत होता, त्यामुळे एक प्रकारची कटुता त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे तो सगळा गथा हा जो मोदींना मिळायचा तो मिळेल करण्याची शक्यता स्थिती.
हो. हो हो.
आणि तीच अवस्था ओरिसाच्या नंतर आपण पश्चिम बंगालचा विचार केला तर तिथेही भाजपला काही संधी मिळायची शक्यता दिसते. मागच्या वेळी त्यांना 17-18 काही जागा मिळाल्या होत्या, त्याच्या 50% जागा कमी होतील असं एक असेसमेंट तिथल्या जाणकारांचं आहे. हे सगळं एकत्र जर बघितलं तर हे 400 तर सोडा, पण सरकार बनवण्याच्यासाठी लागणारा नंबर हा कुठपर्यंत ते घेऊ शकतात हे आज सांगता येत नाही, पण हे सांगता येतं की तो नंबर खाली येतो.
गाठू शकते. बर.